पन्हाळा किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाल्यानंतर आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पन्हाळगडाला भेट दिली. पन्हाळगडाचे जतन, संवर्धन आणि संरक्षणासाठी निधी उपलब्ध करून देणार असल्याचे त्यांनी सांगितले. पालकमंत्री आबिटकर यांनी पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरातील शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यानंतर त्यांनी ताराराणींच्या राजवाड्याला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. बाजीप्रभू देशपांडे, नरवीर शिवा काशीद यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. पन्हाळगडाचा इतिहास नव्या पिढीला प्रेरणा देणारा असल्यामुळे या किल्ल्यांचा विकास आराखडा तयार करून चांगल्या पद्धतीने विकास करणार असल्याचे पालकमंत्र्यांनी सांगितले.
गेल्या 5-10 वर्षामध्ये, 20 वर्षांमध्ये लोकांचा पर्यटनाकडं, दुर्ग पर्यटनाकडं खूप चांगल्या पद्धतीचा ओढा वाढला आहे आणि नवीन पिढीला तरी त्या सगळ्याविषयी खूप मोठं अट्रॅक्शन आहे. त्यामुळे फक्त त्याच्यासाठी आवश्यक त्या पद्धतीने योग्य त्या कन्सल्टंटना बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीचे ट्रॅक तयार करणं, चांगल्या पद्धतीनं या सगळ्या पर्यटनाला आपल्याकडे ओढून घेणं, यासाठी सुद्धा राज्य सरकारच्या वतीने एक SOP किंवा एक चांगल्या पद्धतीचा प्लॅन तयार केला जाईल आणि त्याला निधी आणि निधीबरोबर योग्य पद्धतीची कार्यपद्धत आपण ठरवू आणि खूप चांगल्या पद्धतीनं या वारसा स्थळामध्ये समावेश झालेल्याचा आनंद नाही तर याचा उपयोग सुद्धा आमच्या सगळ्या लोकांना होईल अशा पद्धतीचं काम आम्ही निश्चितपणे करू.
यावेळी पन्हाळा शाहूवाडी उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, माजी नगराध्यक्ष आसिफ मोकासी यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि पन्हाळा ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.